जेव्हा काहीच उरलं नाही तेव्हा स्वामी उभे राहिले. एका आईच्या डोळ्यात अश्रू होते. घरात एकही रुपया नव्हता. मुलगा आजारी होता आणि त्या रात्री तिने शेवटचं एकच नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ. आणि दुसऱ्या दिवशी जे घडलं ते ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. ही कथा आहे श्रद्धेची, विश्वासाची आणि स्वामींच्या अद्भुत कृपेची. एका छोट्या गावात सुमन नावाची एक आई राहत होती. तिचं छोटंसं कुटुंब, नवरा, एक 10 वर्षांचा मुलगा आणि ती. घरात आधी सगळं व्यवस्थित होतं. नवऱ्याची नोकरी होती, मुलगा शाळेत जायचा, घरात हसणं खेळणं होतं. पण अचानक एक दिवस कंपनी बंद पडली आणि नवऱ्याची नोकरी गेली. पहिल्या महिन्यात सगळ्यांना वाटलं ठीक आहे, दुसरी नोकरी मिळेल. दुसऱ्या महिन्यात थोडी चिंता वाढली. तिसऱ्या महिन्यात घरातले दागिने विकले गेले. सहाव्या महिन्यात घरात अन्नासाठीही पैसे उरले नाहीत. लोकांनी उधार देणं बंद केलं. नातेवाईकांनी फोन उचलणं बंद केलं. घरात फक्त शांतता आणि चिंता. त्यातच एके दिवशी मुलाला जोराचा ताप आला. डॉक्टरांनी सांगितलं, ताबडतोब उपचार करा, नाहीतर परिस्थिती गंभीर होऊ शकते. सुमनच्या हातात एकही रुपया नव्हता. त्या रात्री ती स्वयंपाकघरात बसून रडत होती. गॅस बंद, भांडी रिकामी. हात जोडून ती म्हणाली, स्वामी, आता खरंच काहीच उरलं नाही, माझ्या मुलाला वाचवा. ती रडता रडता झोपली. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. एक तेजस्वी प्रकाश, भगव्या वस्त्रात एक दिव्य पुरुष, गंभीर पण प्रेमळ आवाज. घाबरू नकोस, उद्या सकाळी मंदिरात ये. सुमन दचकून उठली. सकाळ झाली होती. तिने मुलाला शेजारिणीकडे सोपवलं आणि गावातल्या स्वामी मंदिरात गेली. मंदिरात ती बसली. डोळ्यातून अश्रू वाहत होते. तेवढ्यात एक वृद्ध माणूस तिच्याजवळ आला. तो म्हणाला, बाई, तू खूप व्याकुळ दिसतेस, काय झालं? तिने सगळी कहाणी सांगितली. वृद्ध माणूस शांत हसला आणि म्हणाला, स्वामींवर विश्वास ठेव, हे घे. त्याने तिच्या हातात एक लिफाफा दिला. ती घरी आली. लिफाफा उघडला. त्यात होते उपचारासाठी पुरेसे पैसे आणि एक चिठ्ठी, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सुमन रडू लागली. ती परत मंदिरात गेली त्या वृद्धाला धन्यवाद द्यायला. पण मंदिरात कोणीच नव्हतं. पुजाऱ्याला विचारलं तर तो म्हणाला, इथे आज असा कोणताही वृद्ध आला नव्हता. सुमनच्या अंगावर काटा आला. तिला समजलं, जेव्हा काहीच उरलं नाही तेव्हा स्वामी स्वतः उभे राहिले होते. मुलाचा उपचार झाला, तो बरा झाला. काही दिवसांनी तिच्या नवऱ्याला नवी नोकरी मिळाली, आधीपेक्षा चांगली. घरात पुन्हा हसू आलं.
पण त्या दिवसानंतर सुमन दररोज एकच गोष्ट म्हणायची, संकटात माणसं दूर जातात, पण स्वामी कधीच दूर जात नाहीत. मित्रांनो, कदाचित आज तुमच्या घरातही काहीतरी संकट असेल, पैशाची अडचण, घरगुती ताण, आजार. पण लक्षात ठेवा, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा एक दरवाजा उघडतो आणि त्या दरवाज्यावर लिहिलेलं असतं, श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवा, स्वामी उभे आहेत तुमच्या पाठीशी. जर तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा ज्याला आज श्रद्धेची गरज आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.